राज्यातील तीनशे सत्तावीस शाळा तर तीन हजार बहात्तर शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचारी अनुदानास पात्र, परिपत्रक निर्गमित. राज्य शासनाच्या शालेय शिक्षण व क्रीडा विभागाकडून दिनांक चोवीस जून दोन हजार चोवीस रोजी निर्गमित झालेल्या शासन परिपत्रकानुसार राज्यातील तीनशे सत्तावीस शाळा तर तीन हजार बहात्तर शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचारी अनुदानास पात्र झालेले आहेत. राज्य शासनाच्या शालेय शिक्षण विभागाच्या दिनांक सहा दोन दोन हजार तेवीस रोजीच्या शासन निर्णयामध्ये नमूद करण्यात आलेल्या शाळा तुकड्यांपैकी अनुदानासाठी पात्र आणि अपात्र ठरलेल्या शाळांची माहिती शासनास सादर करण्यात आलेली आहे. तर दिनांक चोवीस जून दोन हजार चोवीस रोजीच्या परिपत्रकानुसार प्रपत्र क मध्ये मूल्यांकन निकषानुसार अनुदानासाठी पात्र ठरलेल्या शाळांचा गोषवारा सादर करण्यात आला आहे. त्यानुसार राज्यातील तीनशे सत्तावीस शाळा तर चारशे सत्याऐंशी वर्ग आणि तुकड्या शाखा त्यावरील तीन हजार बहात्तर शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचारी यांना अनुदानास पात्र करण्यात आले आहे. तरी अशा अनुदानास पात्र ठरलेल्या शाळेचे नाव, पत्ता, शाळेचा युडायस क्रमांक, मूल्यांकनानुसार प्राप्त एकूण गुण, वर्ग, तुकडी, वर्ग तुकडीस मान्यता आदेश, मान्यता देण्यात आलेले वर्ग आणि तुकडी निहाय वर्ष तसेच सन दोन हजार बावीस तेवीस आणि सन दोन हजार तेवीस चोवीसच्या संच मान्यतेनुसार मंजूर शिक्षक व शिक्षकेतर पदांची माहिती तसेच वैयक्तिक मान्यता प्राप्त शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचारी माहिती, आरक्षण धोरणाचे पालन होते अथवा कसे, तसेच शिक्षण संचालक प्राथमिक, माध्यमिक व उच्च माध्यमिक यांची शिफारस इत्यादी बाबींची माहिती सादर करण्याचे निर्देश देण्यात आलेले आहेत. तसेच या संदर्भात राज्य शासनाच्या शिक्षण संचालना स्तरावर दिनांक पंचवीस जून दोन हजार चोवीस रोजी राज्यातील सर्व विभागीय शिक्षण उपसंचालकास परिपत्रक सादर करण्यात आलेले आहे. या संदर्भातील सविस्तर परिपत्रक आपण स्क्रीनवर बघत आहात. धन्यवाद.
अशा प्रकारची महत्त्वपूर्ण माहिती, लेटेस्ट आणि सविस्तर जी आर तसेच नवनवीन घडामोडी, नवीन परिपत्रक, शासन निर्णय आणि नोकरी संदर्भातील जाहिराती बघण्यासाठी लगेच व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि BRAMHAND NEWS या चॅनलला नक्की सबस्क्राईब करून बेल आयकॉनचे बटन प्रेस करा, जेणेकरून नवनवीन माहिती प्रथम आपणापर्यंत पोहोचेल. BRAMHAND NEWS network, Akole, Ahmednagar.